जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही बघत आहे IBM TV 9 आणि WH news. मी विजय खवसे. नक्कीच नागपूरमध्ये जो आहे दीक्षाभूमीचा मुद्दा जो आहे ट्रेंडिंगमध्ये चालू चालू आहे आणि याच विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी जे या साईटनं जे आहेत कट्टर आंबेडकरवादी आणि समाजसेवक आहेत आणि अनेक आंदोलनामध्ये सहभाग त्यांनी घेतलेला आहे, अनिकेत कुतरमारे जी आहे माझ्यासोबत आणि या साईडला बसलेले आहे. खास विशेष आमची मेहमान आहे, ती पाहुणी आहे आणि पुण्यावरून ते आलेली आहे. म्हणजे जेव्हा हा जो मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला, पुण्यामध्ये गेला, मुंबईमध्ये गेला, संपूर्ण महाराष्ट्रात गेला, तर तिलाही सुद्धा कुठं तरी वाटलं की नाही, नेमकं काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे, म्हणून ती नागपूरमध्ये आलेली आहे आणि ते सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. तिच्याकडून सुद्धा या संदर्भात आपण जाणून घेऊया की एकंदरीतच ती नागपूरमध्ये आल्याच्या नंतर तिला या संदर्भात काय कळलं. तर सुरुवातीला आपण अनिकेत भाऊकडे जाऊया. अनिकेत भाऊ, आपण बघू शकतो की गेली 7-8 दिवसापासून जे दीक्षाभूमीचे जे व्हिडिओ आहे, जे काही युट्यूबर, पत्रकार नाही, युट्यूबर ते कुठल्याही व्हिडिओची पडताळणी न करता ते व्हिडिओ व्हायरल करताय. त्यामुळे कुठेतरी आपल्या दीक्षाभूमीची जी आहे बदनामी झाल्यासारखं वाटत आहे. 200 करोड रुपये लागत लागून ते काम होत आहे. फक्त एक प्रश्न, सुरुवातीला त्यांनी पार्किंग म्हणजे मेट्रोची पार्किंग आहे असे मेसेज व्हायरल केले होते आणि व्हिडिओ सुद्धा व्हायरल केले. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
सगळ्यात पहिले सगळ्यांना जय भीम. जो दीक्षाभूमीला वाद सुरू झालेला आहे आणि तो सुरू झाला आहे सोशल मीडियाच्या चुकीच्या मेसेजमुळे. तो मेसेज असा होता की नागपूरच्या दीक्षाभूमीला मेट्रोची पार्किंग आहे. याकरिता मला मुंबई, पुणे आणि विविध भागातून फोन आले, जे आपले समाज बांधव आहेत त्यांनी की त्यांचा प्रश्न होता की नागपूरचे बुद्ध झोपले आहेत का? तर मी त्यांना उत्तर जे द्यायचं ते दिलं आणि WH news चॅनलच्या मार्फत मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की नागपूरची जनता ही समितीवर अगोदरपासून नाराज आहे, कारण की समिती ही फेवरेबल नाही आहे, जनतेच्या नाही आणि कोणत्याच कामाची नाही. दीक्षाभूमीवर कित्येक वर्षापासून कोणतेच चांगले सुशोभितीचे काम समितीने केली नाही. त्या पॅलेस आपण ड्रॅगन पॅलेस बघितला तर ड्रॅगन पॅलेसचे काम व्यवस्थित आहे, मेंटेन आहे. दीक्षाभूमी अशी मेंटेन दिसत नाही. समिती फक्त, आमचा आरोप आहे, आम्ही थेट आरोप करतोय, समिती फक्त वादविवाद करते असं आज आम्हाला जाणवलं. त्याचं कारण दीक्षाभूमीला काही दिवसाअगोदर आंदोलन झालं, लोकांनी आंदोलन केले, मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं.
समाजाचा काही तबका, पूर्ण समाज आम्ही म्हणू शकत नाही, काही तबका त्या आंदोलनात आला. त्यांनी मेट्रोच्या विषयावर जे आंदोलन छेडलं, सगळे लोक शिकलेले आहे समाजातले, सगळे सगळे लोक सुशिक्षित आहे समाजातले, PhD आहे, डॉक्टरेट आहेत, कोणी इंजिनियर आहेत. तर मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे तुमच्या न्यूजच्या बाबत की तिथे मेट्रो स्टेशन आहे कुठे, कुठेतरी आहे दीक्षाभूमी हे तरी सांगा.
सांगा, बरोबर.
तुम्ही या भावनेने तुम्ही तिथे आले, ते मेट्रो स्टेशन कुठे आहे ते सांगा. दुसरी गोष्ट, विषय जे आहेत ते विषय सोडून आपण भलत्या विषयावर बोलतोय. मला आम्हाला पार्किंग हवीच नाही, पार्किंग कशाला, तर गाड्या ठेवाल कुठे?
कुठे ठेवाल तो प्रश्न आहे, बरोबर आहे.
गाड्या ठेवाल कारण सरकार तुमची आहे नाही, सरकार तुमची बनत नाही आहे, तुमचा आवाज नेता नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी मेट्रो बनलं त्या ठिकाणी तुम्ही पार्किंगची मागणी केली, सरकारने तुम्हाला दिली नाही. सरकार तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही. सरकार NDA असो की इंडिया असो, सरकार आपलं नाही आहे.
कुठे असो ते सरकार आपलं नाही.
ते फक्त तुम्हाला घोषणा देतात, वायदे करतात आणि विसरून जातात. आता इलेक्शनच्या कारणाने, मला वाटतं इलेक्शनच्या कारणाने आमच्या समाजाचे वोट घेण्याकरिता त्यांनी हा फंड सँक्शन केला, जसा मग केला. सौंदर्य करण्याचं काम होत आहे, कारण तो पैसा शेवटी आमचाच आहे, शेवटी आमचा पैसा आहे.
आमचा पैसा आहे तो.
सौंदर्य करण्याचं काम होत आहे, हे श्री दीक्षाभूमी आहे, डेव्हलपमेंट होत आहे, खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे त्या ठिकाणी. कारण की मी 2023ला जेव्हा NITला समितीला पत्र दिलं, त्या पत्रानुसार जे ब्लू प्रिंट आली समोर, त्या ब्लू प्रिंट नुसार आम्हाला तेव्हाच तर्क आला की हा प्रोजेक्ट इतका सुंदर आहे की हा प्रोजेक्ट व्हायलाच पाहिजे.
बिलकुल.
तो रद्द, कारण की आता काही लोकांच्या वायतपूर्णपणामुळे विचार खूप मोठा म्हणजे मतभेद निर्माण झाले, समिती सुद्धा झाले, समितीने आपला घरचा भांडण लोकांपर्यंत पोहोचवलं. हे समिती सगळ्यात मोठी चुकी आहे. समिती शिकले लोक आहेत, पण
नक्कीच नक्कीच खूपच छान असा प्रोजेक्ट आहे. पण माझ्या सोबत दिव्या शिंदे सुद्धा आहे, तिच्याकडून जाणून घेऊया. दिव्या, तुला जेव्हा हे सगळे तू व्हिडिओ बघितले आणि तू हे व्हिडिओ बघून तुला काय वाटलं होतं? म्हणजे तू आज नागपूरमध्ये आली आहे थेट पुण्यावरून, तर आता तू नागपूरमध्ये तू जेव्हा बघितलं तर काय तुला काय वाटते या संदर्भात? एकंदरीतच हा जो 100-200 करोडचा जो प्रोजेक्ट आहे दीक्षाभूमीच्या विकासाचा, या संदर्भात तू काय सांगशील? आणि मुद्दा एक जो पार्किंगचा उठलेला आहे या संदर्भात तू काय सांगशील आपल्या आमच्या दर्शकांना?
मी जेव्हा फर्स्ट टाइम नागपूरमध्ये आले होते, I saw की पार्किंग बाहेर आहे आणि ते खूप गलिच्छ वाटतंय की दीक्षाभूमीच्या समोरच लोक गाड्या लावून कशा पण लावतात आहे आणि ते लोक आतमध्ये चालले जातात आहे.
दादा जसं म्हटलंय की मतदानासाठी का होईना, इलेक्शनसाठी का होईना, ते जर पैसे येतात आहे तर आपल्या समाजाने त्या पैशाचा उपयोग कसा करायला हवा हे आपल्याला ते डोकं असलं पाहिजे. आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, विरोध करणारे दुसरे नाहीच आहेत, विरोध करणारे आपलेच आहेत, कारण आपलेच लोकांचे एक्स्ट्रा डोके चालतात आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतं की पार्किंगमुळे काही धोका निर्माण होतोय तर तुम्ही ते सरकारकडून लिखित घ्या, सरकारची जबाबदारी ही. आणि मोस्ट ऑफ म्हणजे आपण जेव्हा हे म्हणतो की भारत हा गौतम बुद्धांमुळे ओळखला जातो, तर सरकार सुद्धा तेवढं हे असायलाच हवं की त्यांनी ती धरोहर जपलीच पाहिजे. आणि ज्यावेळेस ते जपणार नाही त्यावेळेस आपण आंदोलन करायला आहेच, आपण बाबासाहेबांच्या नावासाठी मरायला तयारच आहेत. मग मला असं म्हणायचंय की ते जे पैसे आले ते 200 कोटी आहेत, ते कमी नाहीयेत. आणि हा फार सुंदर प्रोजेक्ट आहे. तुमची दीक्षाभूमी, आपली दीक्षाभूमी, भारताची दीक्षाभूमी आपण म्हणतोय, ती दीक्षाभूमी सरकारचं नाक आहे, ह्या भारताचं नाक आहे. मग ते सरकारला करणंच आहे एनी how. मग ते जर करतंय तर आपण त्याला विरोध दर्शवणं ही चुकीची गोष्ट आहे.
असा जर विरोध जर होत जर गेला तर काय मग त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता राहते ना काही टक्के?
ऑब्व्हियसली परिणाम होणार ना. अर्धे लोक आपल्याला हे सांगतायत, मलाच स्वतःला कन्फ्युज झालं होतं की नक्की मुद्दा काय आहे. आणि मला असं वाटलं पुण्याच्या लोकांना असं वाटतंय की कन्स्ट्रक्शन होत नाहीये म्हणून आपले लोक आंदोलन करतात आहे. पण मुद्दा इथं आहे की कन्स्ट्रक्शन होत आहे म्हणून आपले लोक आंदोलन करतात.
तेच तू पुण्याच्या लोकांना सांग.
<laughs> इथे कन्स्ट्रक्शन होत आहे पण आपले लोक विरोधात आहे. आपल्या लोकांना कळेनच स्टँड काय घ्यायचा आहे. पण ऍक्च्युली की आपल्याला जर पैसा येतोय तो पैसा आपल्या हातात आहे, आपल्याला ते देतात आहेत, आपण का घेत नाहीये? आणि ते डॉक्युमेंट्स आपण कम्प्लीट करून घेऊ. दादांनी जसं सांगितलं की त्याचा ब्ल्यू प्रिंट आला होता, आणि दादा जसं सांगतायत की आपल्या समाजामध्ये भरपूर इंजिनियर्स आहेत, सगळे इंजिनियर्स या दीक्षाभूमीला चेक करा. जर तुम्हाला योग्य वाटत नाहीये तर तो असाइनमेंट बंद करा, पण जर तुम्हाला योग्य वाटतंय तर त्या असाइनमेंटला तुम्ही म्हणजे तुम्ही थांबवू नका. कारण आपलं सरकार, दादा म्हटलं तसं आपलं सरकार नाहीये, आपल्या फेवरमध्ये काही होणार नाही, आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी झगडायला लागतंय. मग जर जी गोष्ट आपल्या पदरात आली आहे त्याच्यासाठी नखरे कशासाठी?
बरेचसे आपले आंबेडकरवादी जे आहे ते सांगतात की त्या मंदिराची पार्किंग खाली नाही आहे, या मंदिराची नाही आहे, मग इथेच का बरं? हे म्हणजे लोकांचा जो तर्क आहे हे तुला कसं वाटतं?
आंबेडकरवाद्यांना मंदिराशी काय घेणं देणं पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आंबेडकरवाद्यांनी मंदिराकडे न बघितलेलंच चांगलं. तुमचं काय चाललंय हे बघा. आपल्याकडून जर एखाद्या गोष्टीला वाव मिळत असेल, नाहीये ठीक आहे, भारतामध्ये कुठल्या मंदिराला अंडर पार्किंग नाहीये, it's okay. दीक्षाभूमीला हीच मोठी गोष्ट आहे.
पहिल्यांदा ती
आणि एक ऍक्च्युली आणि दीक्षाभूमीला बघून जर मंदिराला होत असेल तर यात तर तुमचाच मोठेपणा आहे असं मला म्हणायचंय. मग तुम्ही का त्याला आडवे येतात? आणि पहिली गोष्ट, 10वी पास असणाऱ्या माणसाकडून, 5वी पास असणाऱ्या माणसाकडून तुम्ही प्रबोधन करून घेताय, यातच तुम्ही चुकताय. तुमच्याकडे इंजिनियर्स आहेत, तुमच्याकडे मोठे मोठे लोक आहेत, IT वाले आहेत, सगळ्यांना बोलवा. या मी तर म्हणते सगळे जेवढे आंबेडकराईट समाजामध्ये जेवढे इंजिनियर्स आहेत तेवढे दीक्षाभूमीला या, चेक करा आपापल्या पद्धतीने आणि असाइनमेंट करायचंय की नाही हे करा.
बिलकुल खरं आहे.
हा फालतूपणा बंद करा की तिथं आंदोलन करायचं.
बाबासाहेबांनी पुऱ्या आयुष्यामध्ये फक्त एकदा आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी आंदोलन केलेलं नाहीये. त्यांनी शिक्षणाच्या जोरावरती सगळ्या गोष्टी केल्यात. मग आपल्या समाजामध्ये जेवढे पण इंजिनियर्स आहेत त्यांना आव्हान करू की तुम्ही दीक्षाभूमीला या, तुम्ही तुमच्या पद्धतीने चेक करा आणि तुम्ही होकार द्यायचा नाकार द्यायचा तो सगळ्या समाजाला मान्य असेल.
तू सुद्धा एक इन्फ्लुएन्सरच आहे आणि या नागपूरमधले जे आपले युट्यूबर आहे बरेचसे, त्यांनी असे व्हिडिओ व्हायरल केले, अशा लोकांना तू काय सांगशील?
ते दादा म्हटलं ना मगाशी, अर्ध सत्य घातक असतं, त्यामुळे मी पुण्यावरून इथे येऊ शकते, तर नागपूरच्या लोकांना दीक्षाभूमी लांब नाहीये. जर परत खोटा प्रचार करता तर गाठ सरकारशी आहे असं त्यांना सांगायचंय. आपल्या लोकांना भटकवणं बंद करा. मुळात आपल्याला धोका कुणाकडून नाही, आपल्याच लोकांकडून आहे, कारण आपल्याच समाजामध्ये RSS वादी विचारधारा बनली आहे. RSSच्या लोकांना आम्ही घाबरत नाही, आमच्या लोकांना आम्ही घाबरायला लागलोय, कारण आमच्याच लोकांमध्ये RSS वादी जास्त बसले. मग मला असं म्हणायचंय की जो समाज युट्यूबला बघतोय, जो समाज इंस्टाग्रामला बघतोय, त्यांनी स्वतःचं डोकं चालवावं, त्यांनी स्वतःचं ठाम मत ठेवावं. They should have to take stand. त्यांनी स्वतःसाठी स्टँड घेतला पाहिजे. मला जर कळतं इतक्या लहान वयात की काय चुकीचं काय बरोबर, तर माझ्यापेक्षा अर्धवट वयाच्या माणसाला कळलंच पाहिजे की तो मुलगा काय म्हणतोय आणि काय नाही. आणि तुम्ही 10वी पास असणाऱ्या माणसावरती विश्वास ठेवताय तर आपल्यासारखं मूर्ख कोण नाही, मी असं म्हणेन.
नक्कीच आम्ही सुद्धा म्हणजे दीक्षाभूमीच्या विकासाच्या समर्थनार्थ व्हिडिओ टाकले आणि जे काही तिथे आंदोलन होत आहे आम्ही ते चुकीचं म्हटलंय त्या आंदोलनाला. अशा वेळेस आम्हाला सुद्धा ट्रोल करण्यात आलं. तर या अशा ट्रोल करणारे जे लोक आहे आपले अबुद्धिजीवी अबुद्धिजीवी म्हणायला लागेल त्याला, कारण त्यांना बुद्धी जर असती तर ट्रोल केले नसते. आमचे ते मिथिलेश गाणारनी सुद्धा आज खूप छान व्हिडिओ टाकला, त्यांना सुद्धा ट्रोल झालेले आहे. आमच्या लोणारीनी झाला, अमितला सुद्धा झाला. अशा अबुद्धिजीवी लोकांना तू काय सांगशील?
दीक्षाभूमीला या. इथे सगळे लोक गेले, 4-5 तास झाले प्रेस कॉन्फरन्स चालू आहे, ना जेवण आहे ना खावण आहे ना काही आहे. आणि मी त्या दिवशीच कुणाच्या तोंडून ऐकलं होतं की जे माणसं क्रांती करतात त्याला घर नसतं आणि जो घरी बसतो तो क्रांती नाही करू शकत. त्यामुळे घरी बसणाऱ्या लोकांनी क्रांती करायचा विचार करायचा नाही. दीक्षाभूमीला या आणि मग क्रांती घडवून दाखवा आणि मग बोलून दाखवा की आम्ही इतके इतके की दादा इतके इतके पैसे घेतात. मग दादा तुमची ऑडी बाहेर पाहिजे होती, <laughs> तुम्ही BMW मध्ये यायला पाहिजे होतं.
यायला पाहिजे होतं, आम्ही पैदल फिरतोय.
पैदल फिरताय. क्रांती करणाऱ्या माणसाला घरच नाहीये आणि घरी बसलेला माणूस आम्हाला शिकवणार, आपल्याला शिकवणार की क्रांती काय. दीक्षाभूमीला यावं, इथे बघावे काय प्रश्न चालू आहेत, सगळ्या इंजिनियर्सनी उठावं, इथं यावं, पडताळणी करावी आणि समाजाला सगळ्यांना सांगावं.
निश्चितच दीक्षाभूमीला यावं, तिथे दीक्षाभूमीला भेट द्यावी आणि तिथं काय चालू आहे हे बघावं, असंच आवाहन जे आहे दिव्याने केलेलं आहे. अनिकेत दादाकडे शेवटच्या प्रश्नाला मी येतो. अनिकेत दादा, जो काही आता दीक्षाभूमीचा आपल्या इथं प्रोजेक्ट जो चालू आहे म्हणजे विकासाचा, म्हणजे दीक्षाभूमीच्या विकासाचा, आपण समितीवर काही जास्त बोलू नये, या विकासाला काय तुमचं समर्थन आहे का काय?
खूप सुंदर प्रोजेक्ट आहे. दीक्षाभूमी ए ग्रेड आहे आणि ते ए ग्रेड सारखा प्रोजेक्ट आहे. त्यांचं पूर्ण समर्थन आहे आणि लोकांनी सुद्धा जे इंजिनियर नाही त्यांनी आपल्या समाजातल्या इंजिनियरना विचारावं. बानाई खूप मोठी संस्था या नागपूर शहरात आहे.
बिलकुल आहे.
आपले लाखो संख्येने इंजिनियर त्या संस्थेमध्ये आहे, तुम्ही त्यांना विचारा. किंवा मग NIT मध्ये जे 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 हे प्रोजेक्ट बघत आहे पाटील साहेब, ते सुद्धा आपले आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत पर्सनली बोललो आहे. त्यांनी स्वतः खूप सुंदर प्रोजेक्ट आहे आणि मला हा प्रोजेक्ट मी करत आहे. याची मला माझे भाग्य आहे की मी दीक्षाभूमीचा प्रोजेक्ट करत आहे, म्हणून मी मुंबईला प्रत्येक मिटिंगला गेलो इथून, तरी ते बोलले. तर मी म्हणतोय, मी इथून आवाहन करू इच्छितो की हा इतका सुंदर प्रोजेक्ट आहे, विरोध करू नको. आणि ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी आम्हाला ऑनलाईन विचारा, आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, किंवा तुम्ही समितीमध्ये किंवा NIT मध्ये जाऊन डायरेक्ट डायरेक्ट याची माहिती घेऊ शकता, याला त्याला न विचारता. कोणत्याही व्हिडिओला जे चुकीचे त्याच्या बळी पडू नका. आपल्याकडे बुद्धी आहे, आपण शिकलेलो आहोत. कोणत्याही अशिक्षित व्यक्तीच्या व्हिडिओकडे जा नका,
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीकडे लक्ष देऊ नका.
लक्ष देऊ नका. स्वतःची बुद्धी आहे, ITR सारख्या तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा ITR टाकू शकता आणि तिथून माहिती घेऊ शकता. मी सगळ्या समाजाला हे विनंती करतो, खूप चांगला प्रोजेक्ट आहे, सगळ्यांनी समर्थन करावं.
जे आता सध्या आंदोलक तिथे आहे त्या लोकांना काय तिथे सांगाल?
त्या लोकांना मी सांगू इच्छितो की जेव्हा त्यांना प्रश्न विचारले की पार्किंग का बरं नाही पाहिजे, ते उत्तर देऊ शकले नाही. त्यांनी वाह्यात उत्तर दिले आहेत. ती काही ते मला त्याच्यातून कोणता इंजिनियर वाटला नाही, तर त्यांनी फक्त फक्त भावनिक होऊन त्या ठिकाणी आलेले आहेत. जसं की आपण अंबाझरी नागपूरची घटना बघितली, एक वर्ष लोकांनी आंदोलन केलं, शेवटी काही मिळालं नाही.
घटना बघितली आहे, बिलकुल. शेवटी काय मिळालं नाही.
तसंच दीक्षाभूमीचं नको व्हायला आणि दीक्षाभूमीचा फंड परत नको जायला, म्हणून आपल्या लोकांनी या समर्थनात व्हिडिओ बनवा, समर्थनात लिहा आणि समर्थन करावं.
निश्चितच WH news आणि IBM TV9 आणि हा जो मुद्दा आहे हा निरंतर आम्ही लावून धरला आणि निरंतर जे आहे दीक्षाभूमीच्या विकासाच्या समर्थनार्थ आम्ही कुठल्या जे स्मारक समिती आहे त्यांच्या समर्थनार्थ नाही, पण जो दीक्षाभूमीचा विकास होत आहे त्यांच्या समर्थनार्थ आम्ही व्हिडिओ केले आणि ते व्हिडिओ दाखविले आहे लोकांपर्यंत. ते जे सत्यता आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचविली आहे. पण मात्र आमच्या सत्यतेला या बरेचसे जे आहे अबुद्धिजीवी जे आहे लोक त्यांनी ट्रोल केलेला आहे. पण निश्चितच आमचे हे जे दोन युवक आहे हे आंबेडकरी मुवमेंटचे स्तंभच आहे, कारण आजच्या युवकाचं काम खूप महत्त्वाचं काम आहे. कारण हे युवक जेव्हा या ठिकाणी आपली मुवमेंटची लढाई लढतील तर नक्कीच कुठेतरी त्या मुवमेंटचं खूप मोठं फळ आपल्याला मिळेल आणि अशा युवकांकडून आम्हाला सुद्धा आशा आहे. म्हणूनच मी आज खास करून जे आहे या युवकांच्या, दोन्ही युवकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. नक्कीच या दोघांच्याही विचाराकडे तुम्ही लक्ष द्या आणि जे काही तिथे कुठल्याही अफवेवर जे आहे आंदोलन तुम्ही तिथे उभं केलेलं आहे ते तुम्ही जे आहे आंदोलन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिलेल्या ठिकाणी तुम्ही आंदोलन करता, ही एक फार मोठी चुकीची गोष्ट आहे. याकडे सुद्धा लक्ष द्या. नक्कीच दीक्षाभूमीचं जे प्रोजेक्ट आहे ते एकदम अतिशय सुंदर आहे आणि जेव्हा ते पूर्ण तिथला विकास काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला सुद्धा वाटेल की नाही, आम्ही तो जेव्हा विरोध करत होतो ते आम्ही कुठेतरी चुकीत होतो. आणि मी एक आणखी माहिती सांगतो की कालच आम्ही भीमरावजी लोणारे आणि मी जे आहे NITच्या अधिकाऱ्यांना भेटलो आहे. सध्या तिथे जे काय परिस्थिती आहे ते आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. अनेक आम्ही मुद्द्यावर आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. जवळपास अर्धा घंटा आम्हाला वेळ त्यांनी दिलेला आहे. मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्याच विषयावर बैठक सुद्धा त्या झालेली आहे. आणि एकंदरीत तिथं आता पार्किंगचं जे स्लॅबचं काम आहे ते लगेच ह्या 1-2 महिन्यामध्ये ते पूर्ण करतील आणि येणारा जो धम्मचक्र प्रवर्तन सोहळा आहे त्यासाठी ते जमीन जी आहे आपल्याला समतल अशी जमीन भेटणार आहे. तिथे स्टॉल सुद्धा लागणार आहे. ज्या प्रमाणात दरवर्षी होता तसाच कार्यक्रम यावर्षी सुद्धा होणार आहे. मात्र तुम्ही जर विरोध केला तर मात्र या कामाला डिले होईल आणि जे माती आहे ते सध्या पडलेली आहे ते तशीही राहू शकते. म्हणून कुठल्याही प्रकारचा विरोध न करता दीक्षाभूमीचा विकासाला तुम्ही समर्थन करा, असंच या दोन युवकांचं सुद्धा म्हणणं आहे. आणि WH news आणि IBM TV 9 सुद्धा या दीक्षाभूमीच्या समर्थनार्थ आम्ही व्हिडिओ बनवत आहोत आणि याच्या नंतर सुद्धा आम्ही बनवणार आहोत. अनेक नागपुरातील युवक आहेत त्यांची सुद्धा आम्ही प्रतिक्रिया घेऊ आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत बघत राहा WH news, IBM TV 9. जय भीम, नमो बुद्धाय.